नमस्कार मंडळी, तर काल तीर्थाच्या पप्पांनी करून आणली घरासाठी थोडीशी खरेदी. एरवी तर काही शॉपिंगचं नाव काढलं की माणसांच्या अंगाला काटे येतात, पण घरासाठी लागणाऱ्या वस्तू तर त्यामुळे ते घेऊन आलेत. तर ते गेलेले धुळ्याजवळ सोनगीर गाव आहे तर तिथे. तर तिथे तांब्याची पितळाची वस्तू खूप स्वस्त मिळतात असं ऐकलेलं आहे आणि त्यासाठी ते सामान घ्यायला गेलेले आहेत. खरं तर घराजवळ जे मंदिर बांधलं जातं आहे, जिथली स्थापना होणार आहे लवकरच, तर तिथे महादेवाच्या पिंडीवर पितळीचा नाग घेण्यासाठी ते गेलेले आहेत. तर तिकडनं येताना मग त्यांनी हा सामान आणला. तर पहिले तर आहे हा माठ, जो की आमचा कधीपासून घ्यायचा पेंडिंग पडलेला होता आणि फायनली तो आज आला. तर 3000 रुपयामध्ये हा आणलेला आहे आणि जवळपास 15-16 लिटर पाणी यामध्ये मावतं. तर अशा प्रकारे हा माठ आणला आणि नंतर आणलेलं आहे हे नैवेद्याचं ताट, जे देवासाठी आपण यूज करू शकतो. तर तसं तर आमचं एक सेपरेट ताट होतं देवासाठी नैवेद्य देण्यासाठी, पण आईंचं कधीपासून चालू होतं की आपण असं काहीतरी वेगळं ताट आणूया म्हणून. तर फायनली तेही आलं. हे काहीतरी 500 रुपयामध्ये हा पूर्ण सेट आला ताटाचा. तर त्यामध्ये एक ताट आहे, 2 वाट्या आहेत, एक ग्लास आहे आणि एक चम्मच आहे छोटासा. तर तेही खूप छान मिळालेलं आहे आणि खूप छान त्याच्यावर डिझाईन आहे, ताटावरही आहे आणि वाट्यांवरही आहे आणि खूप छान दिसतंय ते. तर अशी सर्व तीर्थाच्या पप्पांनी खरेदी करून आणली. बरेच लोक लग्नाच्या वेळेला अन्न देण्यासाठी किंवा रिटर्न गिफ्ट देण्यासाठीही तिथून भांडे आणतात आणि खूप छान क्वालिटीमध्ये आणि स्वस्तामध्येही तिथे मिळतात असं ऐकलेलं होतं. तर तीर्थाचे पप्पा जाऊन आलेत आणि येताना हा आमचा सर्व छान सामान घेऊन आलेत. तर त्यानंतर मागवलं आम्ही एक उतरंडी म्हणून. तर तुमच्याकडे त्याला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर देवघरात ते असलं पाहिजे जेणेकरून आपल्या घरात धनधान्याची भरभराट होते असं म्हणतात. तर आमच्याकडे ते नव्हतं याच्या अगोदर, तर आम्ही आता हे मागवलेलं आहे. 2 सेट मागवलेत आणि साईजही बऱ्यापैकी घेतली की जेणेकरून ती देवघरात शोभून दिसेल म्हणून. तर असे 5 त्याच्यामध्ये कलश आहेत जे एकावर एक भरून ठेवायचे आहेत. तर त्यात धान्य वगैरे ठेवायचं आहे. तर तेही आमच्याकडे नव्हतं, तर आम्ही ते मागवलं. तर या तिघं वस्तूंपैकी तुम्हाला कुठली वस्तू आवडली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता आलाच आहात तर आमच्या गार्डनचा नवीन लुकही बघून जा. खरं तर हे कूलर कधीपासूनच इथेच पडून होतं आणि त्याला कधीपासूनच शिफ्ट करायचं चालू होतं. तर आता फायनली त्याचा मुहूर्त लागला आणि मग आम्ही त्याला वरच्या घरामध्ये शिफ्ट केलं आणि कुंड्यांची थोडी जागा चेंज केली, नवीन पद्धतीने त्याला ठेवलं. आणि ही काही आहे झिनियाची रोपं जी मी त्या ग्लासामधून शिफ्ट केलीत आणि या डब्यात लावलीत सध्या तरी. आणि अजून कुंड्या आणायच्या आहेत, बाकीच्या आणलेल्या आहेत त्याही भरायच्या आहेत. आणि अजून इथे मी 2 झाडं आणलीत. खरं तर झाडांचाही अजून अभ्यासच चालू आहे की कुठले आणायचे आहेत कुठले नाही आणायचे आहेत म्हणून. तर हे एक आहे कुबेर प्लांट आणि एक आहे रबर प्लांट. तर तेही घरासाठी छान असतात, शुभ असतात. तर मी ती नर्सरीतून आणलीत. जवळपास 300ला जोडी मला ती मिळालेली आहेत. आणि त्यानंतर इकडे आम्ही असे स्टँड बनवलेत, तर त्यावर या बाकी कुंड्या ठेवल्यात. जे रॉडवाले स्टँड आहेत तर ते आमचं घरचं लोखंडी रॅक होतं, तर त्याला कट करून आम्ही बनवलं. आणि त्यानंतर जे पत्री स्टँड दिसतं आहे तर ते आम्ही घराचा जो सामान उरलेला होता वेल्डिंगचा वगैरे, तर पत्रे वगैरे सॉरी, तर त्यातून आम्ही बनवलं. आणि मग अशा प्रकारे काही त्याला अरेंज करून ठेवलं. काही रोपंही छोटी आहेत तर अजून सावलीतच ठेवायला लागत आहेत.
त्यामुळे अजून बऱ्याचदा जागा चेंज होतच आहेत आणि गार्डनचा लुकही चेंज होतोच आहे. कारण पाऊस आल्यानंतर त्या रोपांना परत मध्ये घ्यावं लागतं, थोडंसं ऊन दाखवण्यासाठी परत बाहेर ठेवायला लागतं. असं काहीसं आमचं चालू आहे. जसं जसं लुक बदलणार आहे तसं तसं मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आताचा लुक तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.